नमस्कार, शुभ सकाळ. तर आज नाश्त्यासाठी मी इथे गार्लिक ब्रेड बनवणार आहे. त्यासाठी इथे मी बटर घेतलं आहे. बटर मी 1 तास आधी फ्रीजमधून काढून ठेवलं आहे बाहेर. त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा, एकदम बारीक करायचं आहे आपल्याला लसूण. आता इथे 1 चमचा ऑरिगॅनो टाकणार आहे मी. 1 चमचा चिली फ्लेक्स घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे यामध्ये आणि आता हे बटर छान मिक्स करून घेऊयात आपण. बटर छान मिक्स झालेलं आहे आपलं. इथे मी ब्राऊन ब्रेड घेतले आणि आता त्या ब्रेडवर आपण आपलं बनवलेलं बटर स्प्रेड करून घेऊयात. छान स्प्रेड करायचं आहे आपल्याला. असं बटर आपण स्प्रेड करून घ्यायचं आहे. साईडला मी तवा पण गरम करायला ठेवला आहे गॅसवर. तवा आपला गरम झाला आहे आता साईडला आणि आपण आता यामध्ये आपले ब्रेड टाकून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियममध्ये ठेवायची आहे, जास्त फास्ट नाही ठेवायचा गॅस, नाहीतर ब्रेड जळतात आपले. दुसऱ्या साईडने आपण इथे बटर लावून घेऊया. अगदी थोडंसं लावून घ्यायचं आहे किंवा नाही लावलं तरी चालेल, कारण आपण पहिल्या साईडला भरपूर बटर लावून घेतलेलं आहे. अर्ध्या मिनटानंतर मी हे लगेच पलटी करणार आहे. छान प्रेस करून आपण हे भाजून घेऊयात ब्रेड. छान क्रिस्पी होतात वरतून. झालेत आपले ब्रेड, काढून घेऊयात एका प्लेटमध्ये आता आणि असेच दुसरेसुद्धा मी भाजून घेणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी बनते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे ब्रेड्स मला ब्लॅक टीसोबत आवडतात. तुम्ही हे कशासोबतही खाऊ शकतात किंवा असेच जरी खाल्ले तरीही ते खूप छान लागतात.